सर, एक दुसरा प्रश्न असा आहे की लोकसभेच्या निवडणुकीवेळी Raj Thackeray ंनी Mahayuti ला पाठिंबा दिला होता, पण आता एकंदरीत मनसेचं जर आपण बघितलं तर मनसे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढण्याची त्यांची सुद्धा तयारी आहे, पण काही विधानं अशी आहेत की Mahayuti बरोबर पण ते जाण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं की Mahayuti मनसेला Vidhan Sabha निवडणुकीसाठी सोबत घेईल का?
मनसेला सोबत घेण्याची इच्छा भाजपाची सुरुवातीपासून आहे, ती लपून राहिली नाही. आणि Raj Thackeray यांनी लोकसभेच्या वेळेला पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला आणि लोकांना त्यांनी आवाहन केलं की तुम्ही नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या एन डी एला मतदान करा.
बरोबर.
तर आता साहजिकच मनसेच्याही काही अपेक्षा असणार, पण मनसे हा अत्यंत महत्त्वाकांक्षी पक्ष आहे, तो जागा वाटपामध्ये कितपत युती ठेवेल हे सांगता येत नाही, पण तो समझोता जरूर करू शकेल. कारण मनसेची ताकद नाशिकमध्ये आहे, काही प्रमाणात पुण्यामध्ये आहे, काही प्रमाणात मुंबईमध्ये आहे. तर त्यांना जागा देत असताना स्वतःच्या जागा कमी करून घेतील का? कारण असं आहे की मुंबईमध्ये जागा द्यायच्या झाल्या तर त्या भाजपच्या कोट्यातून द्याव्या लागतील, एकनाथ शिंदेंच्या कोट्यातून द्याव्या लागतील.
बरोबर.
ठाण्यात द्या जागा द्यायच्या असतील तर त्या एकनाथ शिंदेंच्या कोट्यातून द्याव्या लागतील, नाशिकमध्ये द्यायचं असेल तर भाजपला आपल्या कोट्यातून द्याव्या लागतील.
त्यांच्या कोट्यातून
मग प्रत्येक राजकीय पक्ष असा विचार करतो की मैत्री ठीक आहे, सुसंवाद असणं खूप ठीक आहे, पण जेव्हा स्वतःच्या ताटातलं दुसऱ्याला देण्याची वेळ येते तेव्हा कुठलाच राजकीय पक्ष तयार होत नाही. त्यामुळे Raj Thackeray यांचं समाधान नेमकं किती जागांवर होईल आणि किती जागांवर ते विधानसभेचे उमेदवार उभे करतील याच्यावर बरंच काही अवलंबून आहे. आणि Raj Thackeray यांनी वेगळी भूमिका घेतली समजा स्वतंत्रपणे लढल्याची, तर ते Uddhav Thackeray ंची मतं घेऊ शकतील का, हे जर त्यांना पटलं.
बरोबर.
कारण आत्ताचं राजकारण कसं आहे की कार्यकर्ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा सर्वेवर खूप काही चालतं. मग सर्वेचे यांचे रिपोर्ट्स लोकसभेमध्ये कसे ठरले हे तर आपण चर्चा केलीच आहे मागे, परंतु आत्तासुद्धा जर Raj Thackeray ंचा पक्ष स्वतंत्रपणे उभा राहिला आणि त्या पक्षाने जर N C P Sharadchandra Pawar आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जर मतं घेण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी होईल असं जर वाटलं Mahayuti ला, तर कदाचित Raj Thackeray ंना काही ठिकाणी ते विनंती करतील की काही ठिकाणी तुम्ही उमेदवार उभे करा, आम्ही समझोता करतो आणि तुमच्या विरोधात आम्ही आमचे उमेदवार उभे करत नाही, किंवा मैत्रीपूर्ण लढत होईल असं बघूया. तर मला वाटतं मग त्यामुळे चुरस निर्माण होईल या ठिकाणी.